Hingoli येथे आज स्वातंत्र्य दिनानिमित्त जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवळ हे ध्वजारोहणासाठी आले असता राष्ट्रीय व राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक संघाच्या वतीने राज्याध्यक्ष सुभाष जिरवणकर तसेच हिंगोली जिल्हाध्यक्ष गंगावणे यांच्या शिष्टमंडळांनी पालकमंत्र्यांची भेट घेऊन त्यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. या निवेदनात राष्ट्रीय व राज्य पुरस्कृत शिक्षकांना जे दोन वेतन दिले जात होते ते पुन्हा पूर्व पूर्वीप्रमाणे देण्यात सुरू करण्यात यावे या मुख्य मागणीसाठी हे निवेदन देण्यात आले होते. त्याबाबत सविस्तर जाणून घेऊया राज्याध्यक्ष जिरणकर तसेच जिल्हाध्यक्ष गंगावणे यांच्याकडून. पालकमंत्र्यांना एक लेटर निवेदन दिलेलं आहे, नेमकं त्या निवेदनात मुद्दे काय, काय मागणी?
ते निवेदन असं आहे की राज्य आणि राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षकांना ज्या दोन हजार तेराच्या पर्यंत दोन वेतनवाढी देण्यात येत होत्या महाराष्ट्र शासनाकडून, परंतु दोन हजार तेरा नंतर त्या दोन वेतनवाढी महाराष्ट्र शासनाने बंद केलेल्या आहेत आणि म्हणून अगोदरच्यांना मिळत होतं आणि नंतरच्यांना मिळत नाही, म्हणजे हा एक अन्याय आहे आणि तो पुन्हा त्या दोन वेतनवाढी पूर्ववत सुरू व्हाव्यात म्हणून आम्ही जिल्हा अध्यक्ष मी रमेश गंगावणे आणि राज्याध्यक्ष सुभाष जिरोणकर आणि पुन्हा परसरामजी हेंबाडे वायचाळ सर आम्ही सर्वांनी मिळून आपल्या जिल्ह्याच्या वतीने आणि राज्याच्या वतीने आदरणीय झिरवाळ साहेब पालकमंत्री हिंगोली यांना त्या वेतनवाढी पूर्ववत सुरू व्हाव्यात आणि त्यामधून जे आदर्श राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षक आहेत त्यांना प्रोत्साहन मिळेल आणि ज्या ज्यामुळं अगोदरच्यांना मिळालं आहे आणि आता नाही असं जो असं जो म्हणजे अपभ्रम होत आहे शिक्षकांमध्ये तो अपभ्रम अपभ्रम निघून जाईल आणि अगोदरच्यांना मिळालंय आणि नंतरच्यांना नाही असं जे जे धोरण आहे ते धोरण आम्हाला अन्यायकारक वाटत आहे. म्हणून तो जो वेतनवाढी आहेत त्या पूर्ववत सुरू व्हाव्यात. आणि त्याचबरोबर एक दुसरी एक मागणी आहे मॅडम, ती मागणी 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 अशी आहे की सर्वच जे राज्याचे पुरस्कार प्राप्त आहेत, उदाहरणार्थ दलित मित्र पुरस्कार, छत्रपती पुरस्कार, अजून पत्रकार पुरस्कार यांना सर्वांना मोफत एस टी आणि रेल्वे पास आहेत, परंतु आम्हीच एकमेव आहेत आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षक की आणि राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षक. तर ती एक मागणी आहे की यांनाही त्या फ्री पास मिळाव्यात आणि त्यामुळं जो हा एक अन्याय होत आहे तो एक अन्याय दूर होईल आणि आमच्या या आदर्श पुरस्कार प्राप्त राज्य आणि राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त शिक्षकांमध्ये एक जर मिळालं तर एक खुशीचं वातावरण तयार होईल.
तर साहेबांनी सांगितलं की बा तुमची मागणी रास्त आहे, पण या ठिकाणी पालकमंत्री या नात्याने मी आपली मागणी माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे आपली मागणी मी पोहोचवण्याचं काम करील आणि आपल्या शिक्षकांना न्याय देण्यासाठी मी अ, हिंगोली जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न करीन. या ठिकाणी मी सांगतो की राज्यामध्ये जवळजवळ अशा प्रकारचे अ, एक हजार दोन हजार एक हजारच्या वरील शिक्षक आहेत की दोन हजार चौदा नंतर त्यांना वेतनवाढी मिळाली नाहीत, म्हणून ते न्यायालयात गेले. न्यायालयाने त्यांना आदेश सुद्धा दिला दोन हजार अठरापर्यंत शिक्षकांना वेतनवाढी मिळणार आहे. पण आमचं म्हणणं आहे सरसकट जे न्यायालयात जे गेले नाहीत त्यांना सुद्धा वेतनवाढी द्या द्याव्यात आणि न्यायालयात जे आहेत त्यांना सुद्धा निर्णय द्यावा. कारण अ, जिल्हा पुरस्कार प्राप्त शिक्षकांना एक वेतनवाढ देण्यात येते, राज्य पुरस्कार प्राप्त हा त्याच्यापेक्षा मोठा आहे, त्यांना वेतन का न वेतनवाढ का नसावी? आणि मी एक राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक संघटनेचा राज्याध्यक्ष या नात्याने मला दोन हजार अकराला पुरस्कार मिळाला, मला वेतनवाढ मिळाली, पण या राज्यातील सर्व शिक्षकांना वेतनवाढ मिळाव्यात म्हणून दोन हजार वीस पासून मी सतत अशा प्रकारे शासनाकडे मागणी करत आहे. ती मागणी आमची मान्य व्हावी अशा प्रकारची राज्यातील सर्व शिक्षकाच्या वतीने मी अ, विनंती करतो.